ओम श्री साईराम. मी प्रियंका. श्री साई सच्चरित्र हा भक्तांच्या जीवनाला दिशा देणारा दिवा आहे. आज आपल्याला या अद्भुत ग्रंथाबद्दल विशेष माहिती जाणून घेण्याची सुवर्ण संधी लाभलेली आहे, कारण आज आपल्या सोबत आहेत परम साई भक्त ह ब प वैशाली भोरताई. त्यांच्यासोबत आपण साई सच्चरित्राची महती, त्यामागील आध्यात्मिक गूढ रहस्य अशा विविध अंगांनी एक हृदयस्पर्शी संवाद साधणार आहोत. चला तर मग या दिव्य प्रवासाची सुरुवात करूया.
हं.
उपजले मेले नेनू किती, हे म्हटल्याप्रमाणे मी ती पाचशे रुपयाची नोट घेतलेली, ती पुढे जाऊन मला त्याचे कर्म व्याजासकट रिटर्न आहेत.
हं.
तर मग ते देताना मला ते स्मरण राहिलं पाहिजे की ते रिटर्न असं जातं ना की माणूस वीस वर्ष मागे जाऊ शकतो आणि वीस वर्ष मागे गेल्यानंतर त्यातनं नाही नाही ते प्रकारे म्हणजे तुका म्हणे पापे येती व्याधीची या रूपे, मग अनेक प्रकारचे आपल्याला आजारही येऊ शकतात आणि त्यामध्ये अ, श्रुती स्मृती आणि पुन्हा भागवत रहस्य हा हे दोन शास्त्रांमध्ये असं सांगितलेलं आहे की तुकोबा महाराज म्हणतात रिटर्न म्हणजे आपल्याला व्याजासकट, चक्री व्याजासकट आपल्या मुलाबाळांनाही आपल्या गेल्यानंतर, आपलं अस्तित्व संपल्यानंतर, कारण मुलं बाळं आपली बीज स्वरूप असतात आणि आपल्या कर्माची फळं त्यांना फोडा फेडावं लागतात.
हं, हं. हं.
नवे नवे आपल्या नातोंडांना पतोंडांनाही फेडावे लागतात. सात पिढ्या जे कर्म आपले पूर्वज करतात त्यांचीच मागे राहिलेलं बॅलन्स म्हणजे जे काही घरदार असतं, शेतीपोती असते किंवा जे काही मालमत्ता असेल मालकी हक्कातली, तेच ते उदारनिर्वाह करत असतात, तेच तिथे राहत असतात. एक रुपयाचा दहा रुपये जे काही शिल्लक राहिलेले असतात आपण गेल्यानंतर त्यातनंच त्यांचा उदारनिवारा होत असतो ना, मग ते दोष त्यांनाही लागू होतात. तर म्हणून आत्ताच्या शास्त्रप्रमाण पाहिलं ना, ब्राह्मणांनी त्यांची कुळ कुठंतरी खंडित केलेली आहे, ते त्यांचा वंशच वाढून देत नाहीत. मुली जरी आहेत तरी ठीक आहे, कारण ते म्हणतात कलियुगाचा प्रभाव, ते शास्त्रप्रमाण असतात ना, ते लोक शास्त्र वाचतात आणि भूतलावरती आपल्या भारतखंडामध्ये ब्राह्मणाला नंदी म्हटलेले आहे.
हं. हं.
नंदी म्हणजे जसं आपण नंदीच्या कानात सांगतो आणि मग नंदी महादेवाला पोचवतो की ह्या सदर सदर भक्ताला हे पाहिजे ते ते पाहिजे.
हं. हं.
तर ब्राह्मण हा आधी दैवत आहे, म्हणजे आपण जे आहे बारा बलुते मराठे हे शूद्रामध्ये मोडतो त्यांच्या हिशोबाने, ब्राह्मणांच्या हिशोबाने.
हं. हां, हां, हां.
आणि ब्राह्मण घरोघरी जाऊन पोथी सत्यनारायण हे करतात ते करतात नाही का, आणि त्यातनं त्यांचा उदारनिवारा होतो जो आपण जे काही त्यांना देतो ते.
हं. हं.
परंतु त्यातनं मग ते शास्त्रातनं परिपूर्ण ते झालेत. आणि आपले बाकी बरू बाकी बारे बलुते जे आहेत ते कोणी शेतकरी, कोण राबणार, कुंभार मडके घडवणार, चांभार चपला शिवणार, हे असेच करत राहिले.
हं.
पण विज्ञानापासून, ज्ञानापासून, ज्ञानेश्वरी ग्रंथ शास्त्र हे जे आहे ते विज्ञान आहे, हा आक्रोश आहे की ज्यांनी म्हणजे नाही का एक काडी ओढल्यानंतर कसं पेटल्यानंतर धडधडा सगळं जाळून टाकतं.
हां.
हे विज्ञान, ज्ञानेश्वरी ग्रंथ, अनेक ग्रंथ शास्त्रप्रमाण जे साईचरित्र हे बाबांनी जे लिहून ठेवले, सत सोळाव्या सतराव्या अध्यायामध्ये पण बाबांनी प्रमाण दिले. आत्ताच्या संतांचं प्रमाण घ्यायचं म्हटलं तर बाबांना शंभरच वर्ष झाले.
हां, हां.
सोळा ते सतराव्या अध्यायात बाबांनी एवढं स्पष्ट सांगितलंय की जो एक मोठा शेठ येतो आणि म्हणतो, बाबा माझ्याकडे सगळं आहे, संतती संपत्ती सगळं आहे, मला तुम्ही एक ब्रह्मज्ञान द्या.
हां, हां, हां.
तर बाबा म्हणतात ते ब्रह्मज्ञान काय असंच रस्त्यावर पडलेलं नाहीये, त्याच्यासाठी आमच्यासारखं वेड्यासारखं राहावं लागतं, हाडाचं काढेन रक्ताचं पाणी करावं लागतं.
हं. हं.
तर ते ब्रह्मज्ञान बाबांनी जसं त्यांना दिलं की तू एक मुलाला बोलवलं आणि म्हटले जा त्या वाण्याकडनं मला पाच रुपये घेऊन ये. तो मुलगा आला, म्हटला तो कुठेतरी गेलाय, मग त्या शिंप्याकडे जा, त्याच्याकडनं मला पाच रुपये घेऊन ये. आणि ह्या शेठजीच्या खिशामध्ये शंभर शंभर रुपयाचे बंडल होते, परंतु त्याला ब्रह्मज्ञान पाहिजे होतं, पण ते सहजासहजीने फुकट पाहिजे होतं, म्हणजे विना सायास विना कष्टात.
हं. हं.
तर त्याच्यासमोर बाबा एवढी तडजोड करत होते, पण त्याला वाटले नाही की एक नोट काढून बाबांना द्यावी, बाबांनी जी पळापळी लावली ती थांबवावी.
हं. हं.
म्हणजे हा काय आला, त्याचा स्वार्थ आड आला ब्रह्मज्ञानाच्या.
करतो. हं.
आणि बाबा म्हणतात एवढ्या वेळचं मी तुला देण्याचा प्रयत्न केला, पण ते घेण्याची तुझी योग्यता नाही. कारण जोपर्यंत माणूस दंभ, मोह, अहंकार, मद, मोह, मत्सर हे सहा षडविकार जोपर्यंत सोडत नाही ना, तोपर्यंत त्या हृदयामध्ये ब्रह्मज्ञान स्थित होत नाही, स्थिर होत नाही, शांत होत नाही.
हं.
ते मडकं कितीही झालं, कितीही शास्त्र पुराण अठरा वेद, मग बाबा पुढे अं, याच्यामध्ये म्हणतात, स्तवन मंजरीमध्ये म्हणतात नाही का, ब्रह्मज्ञानी जे जे कोणी तयान्या गावसी तू चक्रपाणी, त्या अवघ्या मूर्खांनी शब्दवाद करावा, तुला जाणती एक संत आणि बाकीचे होती खुंटीत, म्हणजे ते शेट्यासारखे बाकीचे होती खुंटीत, तया माझा दंडवट आदरांगे अष्टांगी.
हं, हं. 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 हं.
अष्टांगाने कोणाला दंडवत करतात बाबा? संतांना,
हं, हं.
की त्यांच्या हृदयामध्ये ब्रह्मज्ञान स्थित आहे, स्थिर आहे. पण ते कधी?
हं.
जेव्हा बासुरीसारखं सगळे स्वतःला होल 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 करून घेतले बिळ बिळ, आणि सगळे आतले षड विकार बाहेर काढून टाकले, आणि फक्त कृष्णाने ओठांना लावल्याबरोबर कृष्ण जे हृदयातून बोलतो तेच त्या बासुरीतनं सूर बाहेर येतात. असं एवढं मोकळं जो कोणी साधक, जो कोणी भक्त अनन्य भावे होतो ना, त्यालाच बाबा ती कृपा करतात. म्हणूनच बाबांनी फक्त म्हाळसापतींना भगत म्हटले, भगत तू माझा सच्चा भगत आहेस. आणि ज्याच्याच मांडीचा फक्त बाबांनी उपयोग केलाय ब्रह्मांडी देह ठेवताना.
हं,
मग तेच पुन्हा ज्ञानेश्वरीमध्ये, आता मी तुला जे जे बोलते ना ते प्रमाण बघ, साई चरित्रातलं दिले सोळावा अध्याय, सतरावा अध्याय, दुसरं स्तवन मंजरी, तिसरं आता जे सांगते ते ह्याच्यामधलं की ब्राह्मण बाबांनी त्याच्या देहाचा उपयोग जे केला, फक्त त्याच्या मांडीवरती देह विसवला, कोणाच्या, भगत म्हटलं म्हाळसापतीच्या, तर त्यांच्या मांडीवरती देह म्हणजे शुद्ध बीजापोटी, कारण त्यांना तेच एक शुद्ध जाणवले की ज्यांनी पहिल्या दृष्टीमध्ये बाबांना ओळखलं की आओ साई, म्हणजे त्यांनी जाणवलं की ही देहधारी जरी असले तरी हा निर्गुण परमात्मा आहे.
हं. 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 म्हाळसापती. हं, हां.
ह्या शिर्डीमध्ये लोकांचे घाण काढून त्याच्यामध्ये शुद्ध चैतन्य नाही का हे वावरून ह्या स्थानाला स्वर्गाचं स्वरूप देणारे हा असा एक परीट आहे की जो स्वतः रांजणाने घडे भरेल.
हां. हं, हं.
स्वामींचाही एक भक्त आला, त्यांनी काय म्हटलं, आज जरी हा खांदा पाणी वाही परंतु ही मूर्ती सामान्य नाही.
हां. हं.
आणि बाबाही म्हटलेत मुंग्यासारखे लोक येतील इथे, चिटीच्या पायाला धरून मी माझ्या भक्तांना ओढून आणील.
हं.
म्हणजे चिटीच्या म्हणजे न दिसणारे भक्ती, असे मी कोणाच्या हृदयामध्ये भक्ती चैतन्य निर्माण करेन आणि त्यांना चिटीच्या पायासारखी दोर बांधून, म्हणजे आपण मुंग्याच्या पायाला दोर बांधू शकतो का?
हं. हां, हां.
नाही.
नाही.
आणि ती तिचा पाय तरी दिसणार आहे की ते मुंगी तेवढी, म्हणजे न दिसणारी, ना भूती न भविष्य तू, अशा प्रमाणे माझ्या भक्तीला, माझ्या भक्तांना मी कुठेही असू, तुम्ही कुठेही असा, कुठे काही करा नाही का, तुमचा तुमच्या हा मी अखंड तुमचा नाही का, मला इथे बसल्या जागी त्या दीड खानाच्या द्वारकामाईमध्ये मला तुमच्या खाचा खबराच्या खबरा मला इथे लागतात, बाबांनी म्हटलेले आहे नाही का.
हं. हं. हं, भावे. हं. हां.
तर तसं आपण जरी कुठेही असो, काही कर्म करत असो, तरी हे बाबांना नित्य माहिती आहे. म्हणूनच तिथे ती पोरगी पडलेली, बाबांनी इथे धुणीमध्ये हात घालून तिथे ती लोहाराची पोरगी काढली वरती नाही का.
हां, हां.
जेव्हा आपण अनन्य भावाने नित्य सकाळपासून शुद्ध कर्म करत असतो. आता तुला माहितीसाठी सांगू, मी अजून सकाळपासून आहे ना घरातला कचराही नाही काढलेला आहे, आंघोळ केली आणि फक्त दिवा लावलेला आहे.
हं.
बस जर आतून जर शुद्ध प्रेमाचे झरे येतात ना, समुद्रावर कशा लाटा येत असतात, त्याचं शुद्ध अंतकरण झालं, जो अखंड नामस्मरणामध्ये असतो, सद्गुरूच्या चिंतनामध्ये असतो किंवा बाबांच्या फोटो समोरच असतो, बाबांचं सगळं मानत असतो, सगळं बोलत असतो, मग त्याला आहे ना पुढे जाऊन आहे ना हे देव धुवायची, देवपूजा करायची ही गरज लागत नाही, कारण तो अंतकरणाने
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. खरं. हं.
कनेक्ट असतो. जसं तुम्ही वायफायशी कनेक्ट असता तसं देवाशी कनेक्ट असतो.
हां, हां.
आता मी म्हणजे अहंकार आहे, परंतु बाबा मला असे स्वस्तच बसून देत नाही. बाबा मला मी जे काय असं वाचन करते ना ते ओरडू ओरडू बेंबीच्या देठापासून सांग म्हणतात सगळ्यांना.
हं.
कारण जेणेकरून माझं जर अंत आला असेल जवळ तर हे जे ज्ञान आहे ना ते पुन्हा माझ्याबरोबर अलिप्त होऊन जाईल.
हां. हां.
मी दिलेले नाही, मी उपजता ज्ञानी नाही, माझे आई वडील ज्ञानी नव्हते, हे बाबांनी मला दिलेले आहे.
हं. हं.
पण मी जर हे माझ्या देहाबरोबर संपून जाईल तर मी एवढं अध्ययन केल्याचं, बाबांना जे तुम्हाला काही सांगायचंय, तुझ्यावरून अनेकांपर्यंत जे पोहोचल, ज्यांना कामं कर कामाच्या ह्याच्यात त्याच्यात वेळ नाहीये, सहज जर या गोष्टी त्यांच्या कानावर पडल्या आणि युट्यूबच्या माध्यमातून ह्यांनी त्यांनी ऐकलं आणि तेच त्यांनी तेवढं घेतलं की बाबा ऑफिस करताना बाबा हे रॉंग आहे, आपण हे वर्ज्य करू शकतो, हे करेक्ट आहे, हे घेऊया, तरी त्या माणसाचा कित्येक उद्धार होतो.
हं, हं. हं. हां.
जेणेकरून एकवीस दिवस चाळीस दिवस कुठलीही साधना उपासना केल्यानंतर ते फळ मिळतं आणि त्यानंतर तो देव प्रसन्न होतो. पण संतांचे आधीच संतांचं आधीच आहे की बाबाजी ते म्हणतात ना, पाप्यावरती उलट त्यांची प्रीती अलोट वसत असे. अलोट म्हणजे खूप प्रमाणात, म्हणजे आपल्यासारखं एखादं मळकटलेलं आहे पण त्याला मुक्त होण्याची तीव्र इच्छा आहे की बाबा मला याच्यातून काढावं, मला या दळदळीतून निघायचंय, नाही का, मला शुद्ध अंतकरणाने जगायचंय, मला शुद्ध अंतकरणाने कोणाची लाज भीड न बाळगता आहे तसं येऊन तुमच्या द्वारकामाईत तुमचे चरण धरायचे, तुमच्या चारी पायऱ्यांना नमस्कार करायचा.
हं, हं, हं. हं.
पहिल्या पायरीला नमस्कार करून मला माझा अहंकार जाळायचा, दुसऱ्या पायरीला नमस्कार करून माझा दंभ जाळायचा आहे, तिसऱ्या पायरीला नमस्कार करून मी किती श्रीमंत आहे किंवा जग किती श्रीमंत आहे मला याची भीडभाड नाही, मला एवढंच माहिती तुम्ही माझे बाबा, मी तुमचा अनन्य भावे शिष्य. डोळ्यातून जे अश्रूच्या धारा पडतील त्यांनी मला तुमच्या अंगठ्यावरती अभिषेक करायचा आहे.
हं.
गंगा यमुनाने अभिषेक केल्याप्रमाणे आहे बाबांना. एक भावाचा भुकेला हाची दुष्काळ त्याला.
हं.
बाबाला अनन्य भावे आपला शुद्ध भाव पाहिजे असतो. बाकी मग आपलं कपडे कुठले आहेत, किती सुवर्ण अलंकार दागिने घातलेत, आपण बीएमडब्ल्यू मधून बसून आलोय, हे सगळ्याची काहीच किंमत नाही. कारण बाबांच्या फक्त ते जे पोतं आहे ना, त्या पोत्याखाली ना सप्त समुद्र वाहतात. मग बाबांनी पुढे म्हटलेलं आहे ना, या या म्हणता कोणी येईना, माईचं लाल कोणी भेटेना, आणि ज्ञाना म्हणता कोणी नेईना पोते भरून.
<clears throat>
काय तर हे जे शुद्ध ज्ञान द्यायचंय बाबांना ते कोणी नेईना.
हं. हां.
जो कोणी येतो तो मुलं बाळ, संसारिक जे काय लागतं, जसं आपण बाजारात गेल्यावर आलं लसूण हे सगळं घेऊन येतो, खातो, करतो, खातो आणि त्याची सकाळी विष्ठा होऊन जाते.
हां. हं.
म्हणजे एवढा आटापिटा कशासाठी? पोटाच्या खळगीसाठी आणि सकाळी विष्ठा करण्यासाठी.
हं.
बाबांना तेच आवडत नाही. ते सगळं बाजूला ठेवून जो कोणी येईल ना,
हां.
बाबा म्हणे त्याचा मी नाही का अंकिताहूनही अंकित, म्हणजे त्याचं मी काय वर्णन करू की त्याच्यासाठी मी पुन्हा पुन्हा जन्म घेतो.
हं.
मग ते तसं चन्नप्पा बसप्पाच्यासाठी कसं आले, जो एक बेडूक होता आणि जो एक सर्प होता, भांडून भांडून शेवटी ते मरून गेले एकमेका जीव देऊन.
हं. हं.
आणि तो लहान होता तो शिवभक्त होता, तर पिंडेपाशी त्यांनी कवटळून धरले, बाबा माझं रक्षण करा मोठ्या भावापासून.
हं.
मग ते क्रूर योनीतून मरण पावले, म्हणजे वासनेपोटी मरण पावल्यामुळे मोठा झाला सर्प, बारका झाला हे काय म्हणतात त्याला बेडूक. तर मग जेव्हा बाबा शिर्डीमध्ये होते तेव्हा बाबा बघा एक वाटसुरूचा एक अध्याय की एक वाटसुरू तिकडनं जात होता आणि बाबा पहिलेच द्वारका माईतून जाऊन तिथे बसले त्या ओढ्याकाठी आणि वाटसुरू चालला होता, त्याला म्हटले ये चिलीम प्यायला जरा वेळ.
हं. हं.
तर म्हणे नाही हो मला शिर्डीत जायचं. बाबा म्हटले मलाही तिकडेच जायचं, ये थोडा वेळ बस, आपण चिलीम पिऊ आणि मग जाऊ.
हं.
आणि मग चिलीम भिजवायला बाबा त्या चिलीमचं जे कापड असतं ते भिजवायला त्या माणसाला लावतात. तो म्हणतो अहो बाबा तिकडे भला मोठा साप आहे आणि तिकडेच्या काठाला एक बेडूक येतो, त्याच्याकडे झेप घेऊन चाललाय. बाबा त्यांच्या ओरिजिनल गतजन्माच्या नावाने हाक मारतात, ते चनाप्पा बसप्पा आहेत, अरे तो सर्प बसा कसं त्याला खाईल त्याच्या आधीच मी इथे येऊन बसलोय.
हं.
अरे त्या बसप्पाने गेल्या जन्मी माझी शिवभक्ती केलेली, मी त्याला तेव्हा वचन दिलेलं आहे की तू कुठल्याही योनीत असू दे, तू कुठल्याही जन्मात असू दे, मी वेळोवेळी तुझं रक्षण करेल. म्हणजे जसं आपण आपल्या लेकरांसाठी दिवसभर झिजतो ना, तसे आपले सद्गुरू आपल्यासाठी वेळोवेळी नाही तर ह्या जन्मातून पुढे आपल्या कर्मानुसार आपण पशु पक्षाच्या जन्मीला जरी जातो ना सर्पविंचूचा, तरी आपले सद्गुरू कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपलं रक्षण करायला तत्पर असतात.
हं. हं. हं.
बाबा म्हणतात चल आपण दोघं जाऊन बघू, आणि त्या पाण्यामध्ये बाबा सदरावर करून चढतात. म्हणून साई चरित्र एकदा नाही पुन्हा पुन्हा वाचा. साई चरित्र पुन्हा पुन्हा वाचलं ना आपलं जीवन चरित्र बदलल्याशिवाय राहत नाही. आणि त्याप्रमाणे बाबा तिथे पोचल्यानंतर दोघांना बोलतात, अरे ए चनप्पा, ए बसप्पा, अरे किती दिवसाचं तुमचं वैर चालणार आहे, यामुळेच तर तुम्ही ह्या क्रूर योनीमध्ये आलात. तो चनप्पा ज्याने तुझ्यावरती कुऱ्हाडीने हल्ला केला तो सर्प योनीत आला आणि तो बसप्पा गरीब असल्यामुळे तो बेडूक झालाय. आणि दोघांना आदेश देतात, बाबा अरे किती जन्म हे वैर काढणार आहे तुम्ही, हे वैर सोडून द्या, यामुळे तर पशुच्या योनीला आलात तुम्ही. तर अशा प्रकारे मग तो बेडकाला सोडतो आणि तो बेडूक खाली तळाशी जातो आणि हा जो सर्प आहे तो पुन्हा आपल्या मार्गाला निघून जातो. तेवढ्या वेळापुरतं त्यांना दिव्य ज्ञान झालं की बाबा ह्या वैर नको असावा. म्हणूनच तो जरी सर्पाचं खाद्य आहे बेडूक तरी तो सोडून देतो. संतांचा एवढा मोठा अधिकार ना की आपल्याला कित्येक योनीमधून आपली सुटका करतात. म्हणून कधीही ना बाहेरच्या बाजारामध्ये जास्त काळ न राहता साधू संतांच्या ग्रंथांमध्ये राहावं, त्यांच्या जिथे त्यांचे चरित्र झालं त्या द्वारकामाईत जावं, तिथे रमावं, तिथे ध्यान करावं, तिथे चिंतन करावं. आपल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला ऑटोमॅटिक मिळून जातात.
अनन्य भावे एका बायकोने नवऱ्यावर जेवढा विश्वास नाही ठेवावा ना तेवढा सद्गुरूवरती ठेवावा.
हं.
तिचं जीवन सुखरूप संपूर्ण होत जातं. आणि काही विषय राहिले आपले मुलं बाळ, प्रत्येक जण आपलं प्रारब्ध घेऊन आलेलं असतं. काही वेळेस आपल्या मुलाबाळांचे भविष्य आपण बदलू शकत नाही.
हं.
ज्याप्रमाणे एक अध्यायामध्ये एक बाई मुलाला घेऊन आलेली असती, फिट येत असते त्या मुलाला, आणि तिथे आल्यानंतर त्या मुलाला फिट येते आणि मुलगा लवकर शुद्धीवर येत नाही.
हं. हं.
ती बाई म्हणती, चोरा भ्याणे मंदिरात आलो ते मंदिरच अंगावर कोळसलं आणि ह्या बाबांनी माझा मुलगा मारला, नाही का, उगेच ह्या बाबांकडे आले.
हं. हं. हां.
तर बाबा म्हणतात, काय मी तुझं मूल मारतो, ठीक आहे तुझं मूल मी मारतो तर परत तुला मी तुझं मूल देतो. मग परत तिला दुसऱ्यांदा परत मुलगा होतो.
हं.
पण हे जे सटवीने लेखन केलेलं असतं ते कोणाचंही टळू शकत नाही. स्त्री आणि पुरुष वासनेतून संततीला जन्माला घालतात, मुलगा असो किंवा मुलगी, नाही का.
हं. हं. हं.
ते जर एवढं सत्यकर्म असतं तर लाईट बंद करून का झालं असतं?
हां.
ती एक वासना आहे स्त्री आणि पुरुषाची. स्त्री आणि पुरुष म्हणजे साक्षात ब्रह्मदेव आहे, ते उत्पत्ती करतात, त्या वासनेतून संततीला जन्माला घालतात.
हां. हं.
मग ते वासनेचं बीज आहे, मग ते पुढे जाऊन आपल्याला सुख दुःख देतं. जन्म घेणे लांगे माऊलींची ओवी. पुन्हा ज्ञानेश्वरी आता इथं चौथा चौथं शास्त्र आपण इथे घेतोय आता.
हं.
इथे ज्ञानेश्वरी पुन्हा काय सांगते की नाही का, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे.
हं.
स्त्री पुरुषांची वासना असते, त्यातून एक जीव जन्माला येतो.
हं.
शुक्राणू बनतात, त्या शुक्राणूतून, पुरुषाच्या शुक्राणूतून स्त्री आपल्या धरती मातेसारखं, जसं धरतीत आपण पेरतो तसं धरती म्हणतात, म्हणजे आपली जी पोट आहे ओटीपोट बेंबीचे पुस्तक गर्भाशय, ते म्हणजे धरतीचे स्त्री पार्वती, तीच धरती.
हं. गर्भाशय. हां. हं. हं.
मग प्रत्येक स्त्री एक धरती आहे, ती आपल्या उदाहरण ते अंकुर फुटेपासून त्याचं पूर्ण फळ होईपर्यंत ते आपल्या धरतीत सामावून ठेवते आणि पूर्ण फलद्रूप झाल्यानंतर पुन्हा ते प्रस्तुत बाहेर ज्याचं त्याला करते.
हं. हं.
आणि पुढे परत त्याची माऊलींची ओवी, धरणी वायू वारा लागता रडू लागे केव्हा केव्हा.
हं.
आणि गर्भात असेपर्यंत सोहम नाम जपत असतो. दिले गर्भात वचन तुझे करीन भजन जो तू जोडशी नारायणा. आतमध्ये तो देह हात पाय असे मुरगळून नामस्मरण करत असतो देवाचं. आणि जसं आईच्या उदरातून बाहेर निघतो तसं तो कोहम केव्हा केव्हा मी केव्हा दिलं वचन असंच रडत असतो.
हं. हं. हं, हं.
मग म्हणूनच पुढे माऊलींनी म्हटले, धरणी वायू वारा लागता रडू लागे केव्हा केव्हा. मग जेव्हा नाळ कापल्या जाते तेव्हा आईचं आणि त्या बाळाचा संबंध तुटला जातो. पण जोपर्यंत आईची नाळ, आईच्या बेंबीची नाळ ते बाळाच्या बेंबीशी जोडलेली असती, पद्मनाभ जोडलेला असतो आणि तोपर्यंत तो सात्विक याच्यामध्ये असतो.
हं. हं. हं.
आणि कलियुगामध्ये जसा धरणीचा वारा लागतो तसं ते बाळ केव्हा केव्हा, आणि मग त्यानंतर जो ऐकतो उपजल्या बालका दिल्या नावा ओ देत असे.
हं.
मग जसं मग हळूहळू जसं नाही का ते बाळ इकडे तिकडे डोळे ओढून बघतं, मग ही आई हा बाप, हे हे आई बाळा म्हणून हाक मारती, मी तुझी आई, मी तुझा बाप. मग उपजल्या बालका, मग त्याला म्हटले उपजल्या बालका दिल्या नाव ओ देत असे. त्याला स्वतःचं नाव नसतं, आपण त्याच्यावरचे संस्कार करतो, त्याप्रमाणे या संसारात मग तो वागत असतो. मग तेच बाळ पुढे वयात आल्यानंतर, बाळ असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे, जे त्यांच्या ह्या जगामध्ये पोषणातलं हवा भेटते, खाणं भेटतं, त्यानुसार ते संस्कार होत असतात त्यांच्यावरती, त्या खाण्याचे, पोषणाचे, त्यानुसार ते वागत असतं.
हं. हं.
मग त्याच्यापासूनच आपुलीच प्रतिमा होते, आपुलीच वैरी, त्याच्यापासूनच आपल्याला सुख दुःख प्राप्त असतात त्या संततीमुळेच.
हं, हं, हं.
आणि मग त्याचाच आपण शोक करून कधी खुश होतो, माझा मुलगा माझी मुलगी याव त्याव. आणि जेव्हा मग ते काही शब्द बोलतात ते आपल्या हृदयाला लागतात आणि त्यातनं मग आपण आक्रोश करत असतो. पण हे महाभारत आहे, हे महाभारतात घडले, कलियुगामध्ये घडते. हे महाभारत कलियुगामध्ये अशा प्रकारे घडते. परंतु ते त्रेतायुगामध्ये झालं तेव्हा राम वनवासाला गेला, आणि द्वापार युगामध्ये झालं तेव्हा पाच पांडव बारा वर्ष वनवासाला गेले, एक वर्ष गॅप वनवासाला गेले.
हं. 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 हं.
हे वेळोवेळी होत होत असतं आणि हे सृष्टीचा नियम आहे. हे पद्मपुराणामध्ये पण सांगितले. आता ह्या पण याच्यात आपण सातव्या आठव्या शास्त्राचा पण उल्लेख केलाय, पद्मपुराण जे अठरा पुराणामधले आहेत.
हं. हं. हं.
पुन्हा गरुड पुराण, याच्यामध्येही थोडक्यात ह्या तिन्ही युगांचा प्रबोध आलेला आहे की ह्या तिन्ही युगामध्ये घडत आलेले आहे. कलियुगामध्ये माणसाबरोबर घडणारे हे साहजिकच आहे.
हं.
अशा प्रकारे आहे हे.
हं.
चला ठेवूया का? साईराम.
ओम श्री साईराम. मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायला आवडेल की पुढच्या व्हिडिओमध्ये वैशाली ताईंकडून त्याला देवी महात्म्य, देवी गट आणि स्त्रियांच्या आपल्या जीवनातील आडस्थान याबद्दल ऐकायला आवडेल का? हे सगळं तुम्ही मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. ओम श्री साईराम.